नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये यासाठी त्यामध्ये दोन ते तीन लवंग टाकून ठेवाव्यात. क्रमांक दोन, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फाचे तुकडे घालून मिक्सरमधून फिरवून घ्या, त्यामुळे सर्व लोणी वरती येईल. क्रमांक तीन, मसाल्याचा सुगंध टिकून राहण्यासाठी व मसाल्याला कीड लागू नये म्हणून त्यात हिंगाचे खडे ठेवावेत. क्रमांक चार, भेंडी जास्त दिवस टिकून राहण्यासाठी भेंडीवर तेलाचा हात लावून ठेवावा. क्रमांक पाच, पावसाळ्यात कपड्यांचा कुबट वास येत असेल तर कपड्यांना धुतल्यानंतर कम्फर्टमध्ये घालावे व कपडे सुकल्यानंतर कपड्यांना इस्त्री करावी. क्रमांक सहा, जर तुमच्या डाव्या पायावर सूज येत असेल तर हे हृदय कमजोर असल्याचे लक्षण आहे. क्रमांक सात, दररोज दोन अंजीर खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते व शरीरात ताकद येते. क्रमांक आठ, टोमॅटोचे सूप घट्टसर होण्यासाठी ब्रेडचा चुरा बनवून त्यात घाला. सूप घट्ट व स्वादिष्ट होते. क्रमांक नऊ, जास्तीचे वाटण बनवून ठेवताना त्यात हळद व मीठ घालून वाटून ठेवा. वाटण लवकर खराब होत नाही व चवही छान लागते. क्रमांक दहा, किचनमधील एक्झॉस्ट फॅन स्वच्छ ठेवण्यासाठी रॉकेलमध्ये कपडा बुडवून त्याने फॅन घासून पुसा. क्रमांक अकरा, पुस्तकांच्या कपाटात चार ते पाच लवंग टाकून ठेवल्यास पुस्तकांमध्ये बारीक किडे होत नाहीत. क्रमांक बारा, किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगरचा वापर करा. क्रमांक तेरा, काही स्त्रियांच्या मानेवर दागिन्यांमुळे काळा थर जमा होतो. त्यासाठी दूध, लिंबू, त्यामध्ये थोडीशी तुरटीची पावडर, खाण्याचा सोडा मिक्स करून मानेवर वीस मिनिटे लावून ठेवावे. यानंतर स्वच्छ धुवून टाकावे. यामुळे काही दिवसात काळपटपणा नाहीसा होईल.
क्रमांक चौदा. आमरस धातूच्या भांड्यात ठेवू नये. यामुळे पदार्थाचा रंग बदलून खाण्यास विषयुक्त होऊ शकतो. क्रमांक पंधरा. प्रवास केल्याने हृदयविकाराचा झटका आणि डिप्रेशनसारख्या आजारांपासून आराम मिळतो. क्रमांक सोळा. रात्री व्यवस्थित झोप येत नसेल तर डोळ्यांच्या पापण्या उघडझाप एक मिनिट करावी. यामुळे शांत झोप लागते. क्रमांक सतरा. उन्हाळ्यात दही खराब किंवा जास्त आंबट न होण्यासाठी खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवावा. क्रमांक अठरा. वरण भाताचा कुकर लावताना झाकणातून पाणी बाहेर येत असेल तर कुकरचे झाकण लावण्याआधी कुकरच्या रिंगला खाण्याचे तेल लावावे. बाहेर पाणी येणार नाही. क्रमांक एकोणीस. स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो शेंगदाणे, सूर्यफूल, राईस, ऑलिव्ह ऑइल असे वापरावेत. तेल बदलत राहावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. क्रमांक वीस. उन्हाळ्यात कोणत्याही वेळी ताक घेऊ शकता, परंतु सर्वोत्तम वेळ म्हणजे जेवणानंतर ताक पिल्यास पोटाला खूप फायदा होतो. ताकामध्ये निरोगी बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते, जे पचनास मदत करते. तसेच शरीराला पोषण मिळून शरीर थंड राहते. क्रमांक एकवीस. किचनच्या सिंकमधून कुबट वास किंवा झुरळ येत असतील तर थोडे पाणी गरम करून रात्रीच्या वेळेस सिंकमध्ये टाकावे. यामुळे हळूहळू झुरळ येणे बंद होईल. क्रमांक बावीस. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून साल काढून ती उभी पातळ काप करून घ्यावेत. बटाट्याचे पातळ कापावर कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावे. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी तयार. क्रमांक तेवीस. शक्यतो हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. मार्केटमधील विकत आणलेल्या हळदीमध्ये शुद्धतेची खात्री नसते. क्रमांक चोवीस. शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ अनेक पदार्थांमधून किंवा पराठे खावे. याने साखर नियंत्रणात राहते. क्रमांक पंचवीस. ज्या महिला स्तनपान करतात अशा महिलांनी थंड पदार्थ खाणे टाळले पाहिजे.
क्रमांक सव्वीस. खायची पाने किंवा विडा खाल्ल्यास मेंदू जास्त सक्रिय होतो. यामुळे जेवणानंतर विडा अवश्य खा. त्यामुळे शरीरात कॅल्शियमची कमतरता होत नाही. विड्याचे पान खाताना देठ तसेच टोकाचा भाग आणि शिरा काढून टाकाव्यात. क्रमांक सत्तावीस. थंडीच्या दिवसात गाजराचा हलवा अवश्य खा. यामुळे अंगदुखी बरी होते, अशक्तपणा निघून जातो आणि कंबरदुखीसुद्धा बरी होते. क्रमांक अठ्ठावीस. थंड दुधात कापूस भिजवून डोळ्यावर ठेवल्यास डोळ्यांना आराम मिळतो. क्रमांक एकोणतीस. चहा पिण्यामुळे युरिक ॲसिड वाढते. त्यामुळेच पोटात ॲसिडिटी आणि गॅसची समस्या होते. परंतु थंडीच्या दिवसात चहा पिण्याची सवय असेल तर चहा पिण्यापूर्वी ग्लासभर पाणी नक्की प्यावे. त्यामुळे पाण्याची पूर्तता होऊन पोटातील विषारी द्रव्य बाहेर पण टाकण्यास मदत होते. क्रमांक तीस. हृदयरोग किंवा हार्ट अटॅक येऊन गेलेल्या लोकांनी खजूर आणि लसणाचे सेवन डॉक्टरांच्या सल्ल्याने आवश्यक करावे. क्रमांक एकतीस. कोथिंबीर, रायता, फळे, सरबत तसेच हिरव्या पालेभाज्या जास्त खाव्यात. त्यामुळे काम करणाऱ्यांची शक्ती वाढते. शिवाय त्यामुळे वजनसुद्धा वाढत नाही. क्रमांक बत्तीस. तुम्हाला दूरचे दिसत नसेल, नजर कमजोर झाली असेल तर गाजर आणि मधाचे एकत्रित सेवन करावे. क्रमांक तेहतीस. सॅलडमध्ये घालायची फळे चिरल्यानंतर लगेचच घालावीत, म्हणजे काळी पडणार नाहीत किंवा फळांना लिंबाचा रस लावल्यास फळे काळी पडत नाहीत. क्रमांक चौतीस. चटणी केल्यावर हिंग, मोहरी, जिरे तसेच कढीपत्त्याची फोडणी दिली तर ते जास्त चवदार लागते. क्रमांक पस्तीस. शरीरावर खाज तसेच डाग असतील, स्किन प्रॉब्लेम असतील तर केळी कुस्करून त्यात गाईचे तूप, कापूर आणि खोबरेल तेल घालून मिक्स करा. या मिश्रणाचा लेप या डागांवर लावा. दोन ते तीन वेळा हा उपाय केल्यास डाग निघून जातील. हे मिश्रण लावून अर्धा तासानंतर धुवून टाका. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.